हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि वातावरण बघू शकताय आणि माझं चालू आहे दारामध्ये सडा मारायचं काम. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघत राहा, कारण आज मी तुमच्याशी शेअर केलेला आहे सकाळचं माझं मॉर्निंग रुटीन. उठल्यापासून ते माझी पूजा वगैरे देवपूजा होईपर्यंतच म्हणजे दहा साडेदहापर्यंतचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि छान असं सुंदर वातावरण झालेलं आहे, कारण रात्रभर पाऊस होता. पाऊस होता पण रात्रभर जरी पाऊस असला तरी पोर्च वगैरे घाण झालेला नाही. दिवसभर पाऊस असेल तर चिखलाचं पाय वगैरे उठतात दुकानासमोर आणि इथं पण दुकानासमोर थोडंसं घाण होतं, कारण दिवसभर येणं जाणं चालू राहतं. लहान मुलं चप्पलचे पाय वगैरे घेऊन येतात वरती, तर त्याच्यामुळे रोजच्या रोज दुकानापुढे आणि दारामध्ये रोजच्या रोज सडा मारावा लागतो. ज जरी पाऊस असला तरी पुसून वगैरे सगळं कोरडं करून घेत असते मी. सकाळी सहा वाजलेले आहेत आणि सकाळचं माझं जे आहे ते रुटीन चालू आहे. पोर्च पुसून घ्यायचा आणि आपलं दुकान जे आहे ते दुकानाच्या समोरचं साफसफाई करायचं. त्यानंतर दुकान स्वच्छ पुसून घेत असते आणि आंघोळीला जाते. आंघोळ झाल्यानंतर मग दुकानातली दिवाबत्ती वगैरे सगळं सगळं असतं माझं. तर आज आहे शनिवार आणि शनिवारचं माझं मस्त असं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तरी शनिवारी बघा मी घरामध्ये, दुकानामध्ये किंवा आपल्या किचनमध्ये काय जाळत असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहावं ह्याच्यासाठी दर शनिवारी किंवा अमावस्येला वगैरे जी मी धुरी जी आहे ती देत असते. तर आपला विस्तव असतो, म्हणजे विस्तव करायचा म्हणजे आपल्या गौरीची राख असो किंवा चूल पेटवत असेल तर त्या चुलीतली लाकडाची राख असो, म्हणजे विस्तव असो, तर त्याच्यावरती ती धुरी टाकली की मस्त असा धूर होतो आणि इतका सुगंधसुद्धा चांगला पसरतो आणि घरामध्ये खूप सारं पॉझिटिव्ह वातावरण जे आहे ते त्याने निर्माण होतं. तर आज शनिवार आहे तर ती तुम्हाला कुठली धुरी आहे ती द्यायची आहे शनिवारची घरामध्ये, हे मी तुम्हाला सांगते आणि दाखवते सुद्धा. तर पावसा पाण्याचं वातावरण आहे आणि जरा जपून चालावं लागतं, त्याच्यामुळे मी जास्त पाणी वगैरे मारत नाही. थोडं थोडं पाणी मारून कपड्याने पुसून घेत असते, कारण ह्याच्यावरनं पाय घसरण्याची खूप शक्यता असते. पावसाळा नसूनसुद्धा माझा पाय घसरून मी पडले होते पाठीमागं, त्याच्यामुळे ह्याच्यावरती मी जपूनच चालते, कारण एकदा पडलेली आहे ती चूक परत स्वामींच्या कृपा आशीर्वादाने वाचली म्हणायला काही हरकत नाही, कारण त्यावेळेस माझा मणकाच गेला असता. त्याच्यामुळे मी थोडं थोडं पाणी टाकून पुसून घेत असते. म्हणजे जास्त घाण झालेला असेल तरच खराटा वगैरे मारत असते. तर इकडे बघा मी चुलीतले म्हणजे चूल पेटवत असते सकाळी, तर आंघोळीच्या पाण्यासाठी. तर सकाळी सकाळी जाऊन मस्त अशी त्याचा लाकडाचा निखारा मी घेऊन आलेले आहे आणि आज शनिवार आहे तर त्याच्यावरती ती धुरी जी आहे ती मी सोडलेली आहे. तर आता ह्याच्यातनं दोन तीन प्रकार असतात, म्हणजे बरेच प्रकार आहेत. तर गुगळ एक आहे, लोबान एक आहे आणि ऊद एक आहे. तर ऊद आपल्याकडे नसतो, आपण लोबान आणि गुगळ हा आपण वापरू शकतो आपल्या घरामध्ये. आणि जी उदी असते तर ती आपल्या लोकांमध्ये वापरत नाहीत.
तर हे गुगळ होतं आणि गुगळ आपल्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण आणतं. आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती बाहेर फेकण्याचं काम हे गुगळ करत असतं. त्याच्यामुळे गुगळची धुरी, लोबांची धुरी आपल्या घरामध्ये खूप आवश्यक असते. तर हे गुगळ मी पुण्याहून आणलं होतं आणि ह्याचा कलर असतो चॉकलेटी चॉकलेटी कलर आणि थोडेसे खडे असल्यासारखे असतात, जास्त नसतात पण नॉर्मली खडे असतात त्याच्यात आणि थोडंसं चिकट असतो. तर अशा प्रकारे आहे आणि मी सगळ्या रूममध्ये जे आहे ती फिरवत आहे. दुकानापासून आता आणलेलं आहे किचनमध्ये आणि बघू शकता त्याचा धूर घरामध्ये किती झालेला आहे. इकडे सकाळचं वातावरण आहे, चहा ठेवलेला होता आणि दुकानातली पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर हॉलमध्ये आणून ठेवलं. समर्थ झोपलेला होता त्याच्यामुळे हॉलमध्ये मी थोडा वेळ ठेवली आणि फरशा वगैरे सकाळीच पुसून झालेल्या आहेत. फरशा पुसून घेते आणि त्यानंतरच ही घरामध्ये सगळीकडे जी आहे ती धुरी फिरवून घ्यायची. शनिवारी अमावस्येला वगैरे फिरवायची, जेणेकरून आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती बाहेर जाईल आणि घरामधलं वातावरण शुद्ध आणि पवित्र होईल. तर ह्याच्यासाठी ही गुगळची धुरी हे हे आपल्या घरामध्ये फिरवणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघू शकता ही अशा प्रकारे खडे खडे असल्यासारखी गुगळची धुरी आहे. आणि हे गुगळ तुम्हाला पुण्यामध्ये कुठे कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळेल. आणि जर बाकी दुसरीकडं आमच्या इकडच्या भागामध्ये ही फक्त तुळजापूरला मिळते. तुळजापूरला सुट्टी गुगळ मिळते आणि तिथे सगळ्या प्रकारचे धुऱ्या ज्या आहेत त्या मिळतात, जेणेकरून घरातली निगेटिव्हिटी जी आहे ती बाहेर निघते. आणि ही बघा, ही आणलेली आहे मी तुळजापूरहून आणि ही सुट्टी आणलेली होती आणि ह्या डब्बीच्या कापराच्या डब्यामध्ये मी ठेवलेली आहे. तर ह्याला कायमस्वरूपी बंद डब्यातच ठेवायचं नसेल तर त्याचा गोळासुद्धा हवेने घट्ट बनवू शकतो, कॉपीसारखं असतं त्याचं. आणि झाकण बंद म्हणजे हवा त्याच्यात जर गेली तर ते असं घट्ट असं गोळा बनल्यासारखं होतं आणि असे सुट्टी सुट्टी राहत नाही. तर असं आहे ते गुगळचं. तर खूप चांगलं त्याचा रिझल्ट आहे आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि सुगंधसुद्धा चांगला येतो. आणि सकाळी सकाळी शनिवारी आपल्या घरामध्ये सकाळी सकाळी करावं. सगळ्या घरामध्ये धूर पसरला की वास पण छान येतो आणि पॉझिटिव्ह असं वातावरण घरामध्ये निर्माण होतं. तरी शनिवारीच काही नाही असं, शनिवारी तर केलंच पाहिजे. आणि मध्ये आधीसुद्धा तुम्हाला ज्या ज्यावेळेस घरामध्ये नकारात्मक वाटत असेल त्या टायमिंगला सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमिंगला ही धुरी घरामध्ये अवश्य फिरवावी. मी पुण्यामध्ये असताना रोज संध्याकाळी ही घरामध्ये धुरी फिरवायची. त्यानंतर मला पुण्यावरनं ज्यावेळेस मी आले त्याच्यानंतर मला मिळालीच नाही इकडं. आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस मी तुळजापूरला गेले तर त्यावेळेस तिथे मला ही धुरी मिळाली, त्याच्यामुळे मी तिथून आणलेली आहे.
तर इकडे चालू आहे माझं सकाळचं सकाळचं तुळशीची पूजा. आणि छान असं आज वातावरण, रात्रभर पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे ओलावा आणि गारवा खूप मस्त असा आहे. आणि आज तुम्हाला मी माझ्या झाडांची सफर करते. बघा माझे झाडं कुंडीतच आहेत आणि मला खूप सारी जाग आपली जागा आहे पाठीमागं, तिथं झाडं लावायची आहेत. आणि ह्या कुंड्यांमधली सुद्धा बरीचशी झाडं जी आहेत ती मी आता पाठीमागं तिथं लावणार आहे. आणि पावसामुळे झाडं इतकी सुंदर आणि हिरवीगार आलेली आहेत. आणि आपल्या ह्या तुळशीला ज्या आहेत त्या मंजरी खूप आल्या होत्या उन्हाळ्यामध्ये आणि त्या सगळ्या वाळून ज्या आहेत त्या आजूबाजूच्या कुंड्यांमध्ये पडल्या. आणि सगळ्या कुंड्यांमध्ये इतक्या छान छान तुळशीची रोपं आलेली आहेत आणि खूप पानं इतकी मोठी मोठी झालेली आहेत. कारण पावसाळ्यामध्ये तुळशी उगवल्या की त्याची पानंसुद्धा हिरवीगार होतात आणि मोठी मोठी अशी पानंसुद्धा होतात आणि झाडसुद्धा पटकन लवकर मोठं होतं. म्हणून बघा, ज्यांना कुणाला तुळशी लावायच्या असतील त्यांनी ह्या दिवसामध्ये बिया प्रत्येक कुंड्यांमध्ये टाकाव्या, जेणेकरून खूप साऱ्या तुळशी ज्या आहेत त्या प्रत्येक कुंड्यांमध्ये येतील. तर अगोदर उन्हाळा होता आणि उन्हाळ्याच्या वाऱ्याने तुळशीच्या कुंडी म्हणजे तुळशीच्या ह्याच्यातली मंजिरी ज्या आहेत त्या सगळ्या कुंड्यांमध्ये पडल्या आणि सगळ्या कुंड्यांमध्ये माझे छान छान अशी हिरवीगार रोपं आलेली आहेत. तर इकडे रांगोळी काढत आहे आणि सकाळचं वातावरण, दारामध्ये रांगोळी सडा खूप छान वाटतं. आज रांगोळी काढायला थोडासा उशीर झाला, काल जरा लवकर रांगोळी काढून झाली होती. आज आहे शनिवार, तर शनिवारचं कसं स्वयंपाक वगैरे नसतं, त्यांना फक्त खिचडी असते. त्याच्यामुळे आज मला स्वयंपाक वगैरे नव्हता, त्याच्यामुळे मी कपडे वगैरे धुवून घेतली त्या टायमिंगमध्ये आणि त्यांना फक्त खिचडी केली. तर इकडे छान माझी सुंदर रांगोळी काढून झालेली आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते माझे छान छान अशा सुंदर तुळशी. तर बघा, हे माझं छोटंसं गार्डन आणि ह्याच्यामध्ये छान छान बघा हिरव्या हिरव्या मस्त अशा तुळशीची रोपं आलेली आहेत. तर ह्या तुळशीचं पान, एक पान केवढं मोठं आहे बघू शकता तुम्ही, मी माझ्या हातावरती घेतलेलं आहे. तर अशी पानं इतकी, आणि ही बाजूची तुळस आहे त्याच्यातलीच मंजिरी ह्याच्यामध्ये पडलेली आणि त्याच्या ह्या तुळशी उगवून आलेल्या आहेत. पण ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक किती आहे बघा, त्याची पानं किती बारकी आहेत आणि ह्याची पानं किती हिरवीगार आणि हे आहेत. तर बी तेच आहे, पण कशामुळे फरक पडलेला आहे तर पावसामुळे फरक पडलेला आहे. कारण पावसाळ्यात तुळशी इतक्या हिरव्यागार येतात. आणि बघू शकता इकडं आपलं हे लावलेलं होतं ब्रह्मकमळ आणि प्रत्येक कमळाच्या ब्रह्मकमळाच्या पानाला वेगवेगळी पानं आलेली आहेत. खरं तर हे खूप मोठं झालं असतं आतापर्यंत, पण आमच्या इथं शेळ्या गाई खूप येतात, त्यांनी ते खाल्लं होतं मध्ये, त्याच्यामुळे ते थोडंसं हे झालेलं आहे. आणि ही शेजारची तुळस बघा, ह्याचीच रोपं त्याच्यामध्ये पडून ती इतकी सुंदर सुंदर रोपं आलेली आहेत. आणि फरक बघा, बी एकच आहे पण वेगळे वेगळे जे आहेत ते रोपं तयार झालेली आहेत वेगळ्या कलरची. ही तुळस जरा जराशी काळपट दिसते आणि ही सुद्धा काळपट दिसते आणि ती रोपं जी आलेली आहेत ती हिरवीगार आलेली आहेत. आणि ही सगळी कशामुळे आलेली आहेत तर खूप सारा पाऊस पडलेला आहे आणि तुळशीला बघा ऊन पाऊस ऊन पाऊस असं जर असेल, ऊन सावली पाऊस असं जर असेल तर रोपं खूप चांगली येतात. आणि ह्या दिवसामध्ये खरंच कोणाला तुळशी तयार करायच्या असतील तर हे क्लायमेट खूप तुळशींसाठी चांगलं असतं. आत्ता ह्या लावलेल्या तुळशी वर्षभर इतक्या छान टवटवीत राहतात आणि फ्रेशसुद्धा राहतात. तर इकडे समर्थ बसलेला आहे दुकानात आणि आता उद्या जाणार आहे तो. सुट्ट्या संपलेल्या आहेत, शाळा भरलेली आहे, पण रविवारी त्याला सोडायला जाणार आहेत. आज आज आहे शनिवार. तर इकडे चालू आहे माझी छान अशी देवाची पूजा. तर बघा सगळ्या देवांना आंघोळ घालून देव देवघरामध्ये ठेवलेले आहेत. गंध लावायचं काम चालू आहे. तर काय करते मी, सगळे देव जे आहेत ते धुवून पुसून ठेवत असते आणि त्यानंतर मग सगळ्या देवांना एक एक करून असा गंध लावत असते. अगोदर गणपती बाप्पाची पूजा असते. गणपती बाप्पाला स्वच्छ असं पुसून घेऊन त्यांना गंध लावायचा आणि मग बाकीच्या देवांना आंघोळ घालायची आणि सगळ्या देवांना व्यवस्थित असा गंध लावून देव आपापल्या जागेवरती ठेवायचे. तर बघा इकडे आई तुळजाभवानीला गंध लावून त्याला हळदी कुंकू त्या मूर्तीला व्यवस्थित असं लावत असते आणि त्यानंतर मूर्ती देवघरामध्ये ठेवते आणि मग बाकीची पूजा करत असते. अगोदर गणपती बाप्पाची, त्यानंतर आई तुळजाभवानीची आणि मग आपल्या बाकीच्या सगळ्या देवांची पूजा असते. म्हणजे पूजा संगच असते पण गंध लावायचं जे आहे ते, कारण काय होतं आपलं जर बोट कुंकवाने लाल झालं तर बाकीच्या देवांनासुद्धा कुंकू लागलं जातं, म्हणून मी अगोदर ते करते. आई तुळजाभवानीला गणपती बाप्पाला कुंकू वगैरे लावून व्यवस्थित घेते. आई भवानीला मळवट वगैरे भरते आणि मळवट भरण्याची माझी पद्धत अशी आहे, अगोदर मी चंदनाचा एक टिकला देते आणि त्याच्यानंतर मी हळदी कुंकवाचा मळवट भरत असते मूर्तीला. तर खूप छान वाटतं आणि मूर्तीसुद्धा खूप छान दिसते. आणि इकडे कलशालासुद्धा बघा मळवट खूप छान भरलेला आहे. तर तो कलश जो होता आपला ज्ञानमाळेचा कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जो कलशाला मळवट भरलेला आहे तो मळवट तसाच मी ठेवलेला आहे आणि त्याच्यावरूनच रोजच्या रोज वरून मी कुंकू कुंकवाचा मळवट जे आहे ते भरत असते. खूप छान वाटतं. आणि नारळाला बघा एक वेगळंच स्वरूप आलेलं आहे, देवी स्वरूप आलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं ते नारळ तो कलशातच ठेवा, म्हणून मी तो नारळ तो कलशातच स्थापन केला आणि तिथं तो नारळ पूजेमध्ये कलशातच मांडलेला होता. आणि मस्त अशी पूजा झालेली आहे. आता छान मस्त रांगोळी काढून घेते. वारांचा छाप आज आहे शनिवार, तर शनिवारची रांगोळी काढून घेते. वारांची रांगोळी ही आपल्या देवघरामध्ये किंवा तुळशीसमोर किंवा दरवाजात रोजच्या रोज एक आठवडे वारांची एक तरी छाप रांगोळीचा दारामध्ये किंवा तुळशीसमोर किंवा देवघरासमोर टाकावा. त्याचं एक अलगच महत्त्व आहे. त्याच्यामुळे वारांची रांगोळी म्हणजे साप्ताहिक आपले वार जे आहेत त्या वारांची रांगोळी जी आहे ती आपल्या रोजच्या रोज आपल्या देवघरासमोर किंवा दारात काढावी. तर इकडे मी रोजच्या रोज आपले माझं इथं दोन हे आहेत मार्बल, त्याच्यावरती काढत असते देवघरासमोर आणि इकडे परडीसमोर.
तर हा छोटासा मार्बल आहे, तो मस्त आहे. त्याच्यावरती छान असा तो छोटासा छाप टाकत असते, त्याने देवघरालाही शोभा येते आणि काळ्या मार्बलवरती पांढरी शुभ्र रांगोळी उठूनसुद्धा दिसते. आणि देवघरामध्ये काळ्या मार्बलवरती रांगोळी काढल्यावर खरंच खूप छान वाटतं आणि मस्त अशी रांगोळी काढून झाली. तर हे दोन छाप माझे ठरलेले असतात रोजच्या रोज, जो वार असेल त्या वारांची रांगोळी आणि त्या मार्बलवरती आणि देवघरासमोर अशी मी काढत असते. तर इकडे छान अशी परडीलासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं. आणि परडी काय रोजच्या रोज मी ओल्या कापडाने पुसत नसते, मंगळवारी शुक्रवारी तिला ओल्या कापडाने पुसून घेत असते. आणि सारवायची आहे ते आपल्याला कधीतरी सारवायची आहे, आठवड्याला नाही सारवायची परडी, महिन्यातनं दोन महिन्यातनं एखाद्या वर्ष एखाद्या वेळेस सारवायची. आणि तसंही शेण मिळतं गाईचं आणि प्युअर गाईचं शेण पाहिजे असतं परडी सारवायला. गाय दुसऱ्या गाईंचं म्हशीचं शेण परडीला अजिबात चालत नाही, गावरान गाईचं देशी गाईचं शेण चालतं. तर आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे परडी आता सारवली तर वाळत नाही, त्याच्यामुळे परडीला उन्हात ठेवावं लागतं. आणि आता ह्या दिवसांमध्ये ऊन नसतं, त्याच्यामुळे परडी ही ज्यावेळेस ऊन कडकडीत असेल त्याच वेळेस सारवायची. आता मी सारवलेली आहे, आता याच्यानंतर कधी सारवणं होईल काही सांगता येत नाही. शेण असेल ज्यावेळेस आणि ऊन असेल त्यावेळेस परडी सारवणार. तर इकडे छान अशी मस्त आरती करून घेते. आज शनिवार आहे म्हटल्यानंतर फक्त गणपतीची आरती केली, बाकीच्या कुठलीही आरत्या केल्या नाहीत. तर बघा, सकाळी उठल्यापासून ते दहा साडेदहापर्यंत माझं हे रुटीन चालतं आणि त्यानंतर मग मी निवांत दुकानामध्ये बसत असते. तोपर्यंत माझी सगळी कामंही होतात आणि पूजापाठ सगळं होतं. आणि सगळी कामं झाली, पूजा झाली की मग मी निवांत दुकानामध्ये बसत असते. तर असं सध्याचं चाललेलं आहे माझं रुटीन. आता उद्या समर्थ जाईल गावाला म्हणजे शाळेला, त्यानंतर आणखीन थोडंसं वेगळं रुटीन राहणार आहे. तर चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.